एवढा इम्पॉर्टंट मॅच आणि आपण ती मॅच हारलो. हा मॅच आणि ह्या मॅचचे महत्त्व काय होते हे सांगायची गरज नाही. पण मला एक प्रश्न पडला आहे की मलाच काय, तुम्हाला पण पडला असेल की इंडियन टीम आता डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये जागा मिळवू शकेल का? तर टेक्निकली उत्तर आहे हो, पण ह्या सर्कलमध्ये पहिल्यांदाच भारताचं नशीब हे त्यांच्या हातात नाही आहे. आता वेट करावा लागणार आहे श्रीलंका आणि ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट सिरीजसाठी, पण त्याआधी सिडनीचा मॅच जिंकावा लागेल. जर सिडनी मॅच ड्रॉ या हरला तर Indian team out of the race completely. त्यासाठी आधी सिडनी मॅच जिंका आणि विश करा की ऑस्ट्रेलिया श्रीलंकाला जाऊन एकही मॅच जिंकू शकणार नाही. पण असं तर होणार नाही, पण झालं तर ह्या आधीही श्रीलंकेने भारी परफॉर्मन्स दिली आहे. वरून मॅचेस हे श्रीलंकामध्येच असणार आहे, म्हणजे श्रीलंकेसाठी होम ग्राउंड. आणि जर समजा सिरीजचा रिझल्ट हा ड्रॉ असेल तर पॉईंट टेबलला इंडिया आणि ऑस्ट्रेलिया बराबरीला असतील. इंडिया क्वालिफाय करणार डब्ल्यू टी सी चॅम्पियनशिप फायनलसाठी, कारण भारताने ह्या आधी सगळ्यात जास्त सिरीज जिंकले आहेत. आणि समजा श्रीलंका टूरमध्ये ऑस्ट्रेलिया एक पण मॅच जिंकली तर India out of the race. म्हणून त्याआधी ही सिडनी मॅच जिंका, ड्रॉ चालणार नाही. आणि विश करा की श्रीलंका ही दोन्ही टेस्ट मॅच जिंको, या एक ड्रॉ आणि एक जिंकला, फक्त मॅच हरू नये. जर ऑस्ट्रेलिया श्रीलंकाला श्रीलंकेमध्ये नाही हरू शकली तर India will be through to the W T C final.